त्या घरामध्ये माझी जी ननंद आहे परिश्मा हवडे आणि माझे जे दीर आहेत आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेला आहे म्हणजे माझं लग्न झालं झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली होती पण या सगळ्या काय तुम्ही काय ठेवा मग लाईव्ह चालू असताना कोण झालाय चांगलंय काही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा हगवणे जी ननंद आहे ती त्रास द्यायची कि साडी चाशी घालते कपडीचाशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही हे असं करते म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता बरं बरं काय वैष्णवी होत तुम्हाला माहिती सगळं नाही मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोक खूप वृत्तीची लोक आहेत ती मला म्हणजे जिवंत ठेवणार सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे म्हणून त्यांनी मला इथं मी माझ्या आईकडं सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो म्हणजे फ्लॅट मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची तिथे मी दीड वर्ष त्या रूम मध्ये जाऊन मी संसार केलेला आहे तिथूनही आम्ही आता बाहेर पडणार होतो पण आता पद्धतीने पैसे मागितले जात हे सांगितपत खरे होऊ शकत होतं असं मारण्यास म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात तेवढी ती विचित्र लोक आहेतच पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं कि तिला मारहाण झाली मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही दोन वर्षात का कोण थांबवत मला नव्हतं कोण थांबवत कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये पण वैष्णवीला कायम जात झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही ती चांगली नाहीये म्हणून असं आता आई वडिलांनी जे सांगितलं ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी दीड वर्ष राहिले वेगळे राहिले काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे तेवढा पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बद्दल तुम्ही बोगा माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस किंवा माझ्या Uh, मिस्टर वरती पण शशांक घागवणेने uh, आरोप केलं होतं की नाही का खोटे की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे आम्हाला दिसायचा त्रास सगळं व्हायचं पण आम्ही बोलू शकलो नाही कधी मोठं मागितलं गाडी मागितली कोटी रुपये मागितले त्याचबरोबर त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे सा माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉल मधला त्यावर तिथे बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून तुम्ही स्वतः हा मी स्वतः ऐकला होता म्हणजे पैसे हे सगळं माग, मागायचे ते हो शशांक हगवणीतच त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल मोबाईल जे काय वॉच आहे ते माझ्या समोर घरामध्ये आलेलं आहे बघितलेलं आहे आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवलीये वगैरे नाही का है, करतो है ना की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे असं माझ्या मिस्टरना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला त्याला तसं बोला मग ते त्यात पण त्रासाला माझ्या मिस्टर कंटायट सीसीटीव्ही समोर आलंय ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा मोबाईल हिसकलेला आहे तुमचे कपडे फाटलेत हो। तुम्ही रस्त्याने पळताय काय नेमकं का घडलं होतं तुमच्यासोबत त्यावेळेस म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते म्हणजे जे आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझं मिस्टर आणि घरी मी इकडे बावबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा तर त्यांचं काहीतरी फोनवरती भासाबाची चालू होती माझी सासू आणि सासरे माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इव्हन माझ्याकडे ते रेकॉर्डिंगसुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला ते म्हणत होते तू इथं ये तुला दाखवतो आम्ही मग ते जण त्याला मारण्याच्या याच्यातच उभे होते नाही ती, ती, का पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील पण ती तिकडून माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटतोळं केलंय इने तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं पण माझी जी नणंद आहे करिश्मा महागवडे तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला जो मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलट बोलण्यासाठी कि त्यानुसार मी उलट बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली माझे कपडे फाडले त्याच्यानंतर नंदेनी पण मारहाण केली सासूनी पण मारहाण केली आणि माझे माझा दीर शशांक गवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे इंदळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन कारण की मोबाईल मध्ये माझं रेकॉर्डिंग चालू हे त्याला माहिती होतं आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते कारण की माझ्या त्या सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन पळून गेला तिथून पोलिसांमध्ये तक्रार दिली होती का तेव्हा पोलिसांवर काय प्रेशर असायचं का कारण हे सांगितलं त्यांनी काही सांगितलं मी त्यांना अंत्यविधीला मी गेले होते मला कळालं होतं की तिची या या टायमिंगला आहे तर मी गेले होते तर मी तिच्या घरी पण गेले होते तिच्या मम्मीला पण मी बोलले होते की माझी मदत काय लागली तर तुम्हाला तुम्ही मला नक्की सांगा एक मुलगी म्हणून मुल। तिचे वडील सुद्धा माझ्याशी शी बोलले होते की तू माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे मी त्यांना म्हटलं होतं की मी कायम तुमच्या पाठीशी उभं राहील एक मुलगी म्हणून तुमची वैष्णवीचा स्वभाव कसा होता तिच्या तिचा स्वभाव खूप म्हणजे सॉफ्ट जो होता आणि शांत जे म्हणता येईल त्या प्रकारे ती होती